नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या खास व्हिडिओमध्ये. आज आपण एक असा विषय घेऊन आलो जो नेहमीच चर्चेत असतो, पण त्यावर सखोल बोलणं कमी लोक करतात. तो विषय आहे पाकिस्तानचं अपयश. होय, आपण बोलणार आहोत की पाकिस्तान एक देश ज्याच्याकडे एकेकाळी प्रचंड संधी होत्या, तो आज का अडचणीत आहे, त्यांच्या चुका कोणत्या आणि त्यातून आपण काय शिकू शकतो. थांबा, तुम्ही म्हणाल हा तर नेहमीचाच विषय आहे, यात नवीन काय? पण विश्वास ठेवा, आज आपण अशा गोष्टी उघड करणार आहोत ज्या तुम्हाला थक्क करतील. तुम्ही शेवटपर्यंत थांबणार का? आणि हो, तुम्हाला वाटतं या देशाचं अपयशाचं कारण काय, तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत आणि पाकिस्तान स्वतंत्र झाले तेव्हा दोन्ही देशांना नवी संधी मिळाली. पाकिस्तानची निर्मिती एका विचारसरणीवर झाली, मुस्लिमांसाठी स्वतंत्र आणि समृद्धीचा देश. तुम्हाला माहिती आहे का, सुरुवातीला पाकिस्तानाकडे भारतापेक्षा काही बाबतीत जास्त संधी होत्या. त्यांच्याकडे सुपीक जमीन, सिंधू नदीचं पाणी आणि धार्मिक एकता होती. पण मग काय चुकलं का आज पाकिस्तान आर्थिक, राजकीय आणि सामाजिक संकटात आहे? याचं उत्तर आहे दृष्टींचा अभाव आणि चुकीच्या प्राथमिकता. तुम्ही काय म्हणता, देशाला यशस्वी होण्यासाठी काय हवं? नेतृत्व, पैसा की एकता? कमेंट्समध्ये नक्की सांगा. पाकिस्तानाकडे मोहम्मद अली जिनासारखा नेता होता, पण त्यांच्या निधनानंतर नेतृत्वात पोकळी झाली. नेत्यांनी सत्तेच्या खेळात गुंतण्याऐवजी देशाला दिशा द्यायला हवी होती. एकोणीसशे पन्नासच्या दशकात घटना तयार करण्यात उशीर झाला, ज्यामुळे राजकीय अस्थिरता वाढत गेली. आता आर्थिक परिस्थितीकडे वळूया. एकोणीसशे साठच्या दशकात पाकिस्तानची अर्थव्यवस्था भारतापेक्षा चांगली होती. त्यांच्याकडे कापूस आणि कापड उद्योगातून मोठी निर्यात होती, पण त्यांनी अर्थव्यवस्थेला विविधता न आणता मोजक्या गोष्टींवर अवलंबून राहणं पसंत केलं. सर्वात मोठी चूक होती लष्करावरचा प्रचंड खर्च. दोन हजार तेवीसमध्ये पाकिस्तानाने बजेटच्या वीस टक्के संरक्षणावर खर्च केला, तर शिक्षण आणि आरोग्यावर फक्त आठ ते दहा टक्के. सांगा, जर तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणापेक्षा शस्त्रांवर जास्त खर्च कराल तर भविष्य काय असेल? भ्रष्टाचारानेही अर्थव्यवस्थेला खिळखिळे केलं. आंतरराष्ट्रीय पारदर्शकता संस्थेच्या दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार पाकिस्तानात भ्रष्टाचार निर्देशांकात एकशे ऐंशी देशांपैकी एकशे तेहतीसच्या क्रमांकावर आहे. दोन हजारच्या दशकात आंतरराष्ट्रीय कर्जाचा गैरवापर झाला, परदेशी गुंतवणुकी थांबली. दोन हजार चोवीसमध्ये पाकिस्तानला एफ डी आयचा फक्त वन पॉईंट टू अब्ज डॉलर होता, तर भारतात पन्नास अब्ज डॉलरपेक्षा जास्त. यामुळे नोकऱ्या आणि उद्योग गायब झाले. तुम्हाला काय वाटतं, भ्रष्टाचारावर नियंत्रण आणि आर्थिक व्यवस्था आणली पाहिजे का? तर पाकिस्तान आज कुठे असता? आता राजकारणाबद्दल बोलूया. पाकिस्तानात एकही पंतप्रधान पूर्ण कार्यकाळ पूर्ण करू शकलेला नाही. याचं कारण आहे लष्कराचा सततचा हस्तक्षेप. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आयुब खान, एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जिया उल हक, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये परवेज मुशर्रफ आणि दोन हजार बावीसमध्ये इम्रान खान यांची सत्ता गेली. या गोंधळात सामान्य माणसाला काय मिळालं? अस्थिरता. दहशतवाद हा आणखी एक मोठा प्रश्न. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पाकिस्तानने काही गटांना पाठिंबा दिला जे त्यांच्या विरुद्ध उभे ठोकले. दोन हजार चोवीसमध्ये खैबर पख्तूनख्वामध्ये तीनशे पन्नासहून अधिक हल्ले झाले.
दोन हजार चोवीसच्या पेशावर शाळा हल्ल्यात एकशे चाळीसहून जास्त मुलं मारली गेली. विचार करा, शाळेतही सुविधा नसेल तर माणूस कसा जगेल? तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानाने दहशतवादाला पाठिंबा न देता शांततेचा मार्ग निवडला असता तर आज परिस्थिती वेगळी असती का? चाळीस टक्के मुलांना प्राथमिक शिक्षण मिळत नाही. ग्रामीण भागात सत्तर टक्के मुली शाळेत जात नाही. याचं कारण सांस्कृतिक अडथळे आणि आर्थिक अडचणी. धार्मिक कट्टरता आणि पंथीय हिंसाचाराने सामाजिक एकता धोक्यात आली आहे. दोन हजार तेवीसमध्ये कराचीत पन्नासहून जास्त पंथीय झाले आहेत. महिलांचं स्थानही कमकुवत आहे. जागतिक लैंगिक समानता निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये पाकिस्तान एकशे पंचेचाळीस देशांपैकी एकशे बेचाळीसवा क्रमांकावर आहे. ग्रामीण भागात मुलांचे लहान वयात लग्न होतात, ज्यामुळे त्यांचं शिक्षण थांबतं. तुम्ही काय म्हणता, शिक्षण आणि सामाजिक एकतेवर लक्ष केंद्रित केलं असतं तर पाकिस्तानाचं भविष्य वेगळं असतं का? भारत आणि पाकिस्तानात एकाच वेळी स्वातंत्र्य झाले, पण आज भारत पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे, तर पाकिस्तान संकटात आहे का? भारताने शिक्षण, तंत्रज्ञान आणि उद्योगांवर लक्ष केंद्रित केलं. बँगलोर, हैदराबाद ही जागतिक I T केंद्रे आहेत. चंद्रयान, मंगळयान यासारख्या मोहिमांनी भारताचं नाव उंचावलं. पाकिस्तानात असं काहीच झालं नाही. दोन हजार चोवीसमध्ये भारताचा साक्षरता दर अठ्ठ्याहत्तर टक्के होता, तर पाकिस्तानचा साठ टक्के. भारताने I I T, I I M यासारख्या संस्था उभ्या केल्या, तर पाकिस्तानात अशा संस्था कमी आहेत. भारतातही समस्या आहेत, भ्रष्टाचार, गरिबी, पण आपण प्रगती करतोय. पाकिस्तान मात्र चुका मान्य करण्याऐवजी बाहेर बोटं दाखवतो. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानने चुका सुधारल्या तर त्यांचं भविष्य बदलू शकेल का? पाकिस्तानच्या अपयशाची कहाणी ही फक्त एका देशाची नाही, तर एक धडा आहे. तर मग मित्रांनो, आपण त्याच्यातून काय शिकू शकतो? तर सर्वात पहिली गोष्ट नेतृत्व. भ्रष्ट नेतृत्व देशाला मागे नेतो. दुसरी गोष्ट आहे शिक्षण. शिक्षणाशिवाय प्रगती अशक्य आहे. तिसरी गोष्ट आहे एकता. सामाजिक विभागणी देश कमजोर करतो. पाचवी गोष्ट आहे आर्थिक विविधता. एकाच गोष्टीवर अवलंबून राहणं धोकादायक आहे. आणि सहावी गोष्ट आहे चुका सुधारा. चुका मान्य करणं हेच प्रगतीचं पाऊल आहे. पाकिस्तानच्या चुका आपल्याला आरसा दाखवतात. भारताची भ्रष्टाचार, शिक्षण असमानता आहे. आपण यावर काम केलं तर आपलं भविष्य उज्ज्वल होईल. मित्रांनो, आज आपण पाकिस्तानच्या अपयशाची कहाणी पाहिली. ही कहाणी टीका करण्यासाठी नाही, तर शिकण्यासाठी आहे. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानच्या चुका आणि त्यातून आपण काय शिकू शकतो, याबद्दल कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.